विधान परिषदेसाठी निवडणूक होते, मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात संपूर्ण चित्र हे समोर येणार आहे, निकाल समोर येईल. आपले प्रतिनिधी मनोज दायकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, मतदानाला सुरुवात झाली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक ही आज होत आहे आणि आपण बघतो यासाठी सर्वांच्या उत्कंठा शिगेला पोहोचलेल्या आहे आणि यासाठी आपण बघितलं तर विकेट कोणाचा जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडूनही दावा केला जात आहे की आमचे उमेदवार हे निवडून येतील पूर्णपणे आणि त्यासाठी त्यांच्याकडनं तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं यासाठी हॉटेलवारी देखील सुरू होती आणि आपण बघितलं सर्वांच्या बैठका देखील या ठिकाणी प्रत्येकाच्या नेत्यांचे झालेले आहे. सर्वांकडून आपण बघितलं कशा प्रकारे मतदान करायचं या संदर्भात देखील सर्व बैठका झालेल्या आहेत. काल देखील आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बैठक घेतली आणि त्यांनी देखील कशा प्रकारे मतदान करायचं, पहिल्या टप्प्याचं मतदान, दुसऱ्या टप्प्याचं मतदान, तिसऱ्या टप्प्याचं मतदान, कशा प्रकारे मतदान करून आपल्या उमेदवाराला जिंकून देते या पूर्ण आपण बघितलं या पूर्ण निवडणुकीचा पूर्ण आढावा घेतला गेला. तसंच आता आपण बघितलं निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. 15 आतापर्यंत आपण 15 आमदारांनी आपण
मनोज, सध्या माहिती समोर येते की मतांची ही फाटाफूट होण्याची शक्यता वर्तवली जाते, काँग्रेसचे उमेदवार फुटण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण बघितलं तर काँग्रेसकडून असं बोललं जात आहे की मतांची फाटाफूट झालेली आहे, कारण की आतापर्यंत काँग्रेसचे आमदार उरणगेकर यांच्यावरती हा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती त्यांच्याच आमदारांनी हा आरोप करण्यात आलेला आहे की ह्या मतदानामध्ये फुटाफूट होऊ शकते आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत देखील केलेली आहे आणि आपण बघितलं तर याचा कुठेतरी त्याचा फटका मिलिंद बसू शकतो, कारण की काँग्रेसकडे आपण इथं मोठ्या प्रमाणात मताधिक्य आहे आणि त्यानंतर याचे 8 उमेदवार काँग्रेसची फुटण्याची माहिती समोर येते आणि त्याच्यामध्ये कुठेतरी हा फटका महायुतीला जर भेट म्हणजे महायुतीच्या जर याच्यामध्ये पारड्यामध्ये पडलं तर महायुतीचे सर्व उमेदवार हे जिंकून येऊ शकतात आणि महाविकास आघाडीला त्याचा फटका बसू शकतो. आणि आपण बघितलं आता 15 आमदारांनी या मतदान केलेलं आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त मतदान हे भाजपच्या आमदारांनी केलेलं आहे. त्यामध्ये आपण बघितलं श्वेता महाले असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, संजय गायकवाड असतील, हरिभाऊ बागडे असतील, मनीषा चौधरी असतील, तसेच आपण नमिता मुंगळा असतील, गणेश नाईक, संभाजी निलंगेकर, किसन कथोरे व राणा जगजितसिंग या आमदारांनी मतदान केलेलं आहे आणि आपण बघितलं मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी उबाठा गटाचे आमदारांनी सांगितलं आहे की पावसाळा आहे, पावसाळ्यामुळे 1 तास वाढवून द्यावा, त्यामुळे 5 वाजेपर्यंत हे मतदान ठेवण्यात यावं. पण आता आपण बघितलं ज्या प्रकारे विधिमंडळाकडून काही सूचना आहेत, हे मतदान किती वाजेपर्यंत ठेवण्यात येते हे देखील तेवढंच पाहण्यास गरजेचं आहे. 1 तास वाढवून देतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं ही महत्वाची निवडणूक मानली जाते, कारण की या ठिकाणी 11 उमेदवारांची ही निवडणूक आहे आणि आपण
मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.